कोराईगडकडे जातच असताना आपल्याला दोन दादा भेटले, नवीन ब्लॉगर भेटलेत मला, बघा धडपडताय. तर मंडळी कोराईगड वर आपण जायला सुरुवात केले. घनगड आपण सेफली उतरलो, सर्व सुखरूप आले आणि आपलं सर्व नियोजन वेळेमध्ये झालंय. आणि आता आपण Koraigad चढायला सुरुवात केले. <clears throat> आपली जी गाडी होती, दादा आपल्याला इथे सोडून कॅन्टीनला निघून गेलाय, म्हणजेच आपल्या हॉटेलला. आणि आपण नंतर तो मी फोन केल्यावरती तो येईल आपल्याला घ्यायला. सो आता सध्या आपण कोराईगडाकडे वाटचाल चालू केले आणि <laughs> माझी जेवढी सगळी काय पब्लिक होती ती पुढे निघून गेले. चला तर मग आपण त्यांना पहिलं गाठूया, नंतर Koraigad फिरूया. चला. नमस्कार मंडळी, आपण कोराईगडकडे जातच असताना आपल्याला दोन दादा भेटले. तेही सध्या आत्ता तुंग किल्ला करून आलेत. त्यांनी तुंग तिकोना न करता तुंग आणि Koraigad एकत्र केला. तर आपण त्यांच्याशी थोडे गप्पा मारूया. हा, आपलं गाव?
आम्ही पुण्यातून पिंपरी चिंचवड आणि हा कोथरूड.
ओके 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 बाईकने की बस?
बाईकवरतीच.
मग रात्री कितीला निघाला तरी?
नाही, आम्ही सकाळी सहाला निघालो घरून.
ओके, हां
पुण्यामधून जवळ पडतं ना, त्यामुळे सकाळी सहाला निघालो.
हां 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 मग आता समजा जास्त करून कसं पब्लिक घनगड आणि Korigad एकत्र करतं तर, आणि तुंग तिकोना एकत्र करतं, तर तुम्ही कसं केलं समीकरण की तुंग आणि Korigad केलंय, तर मग आता घनगड आणि तिकोना कधी?
कोरीगड
ॲक्च्युली आमचं तिकोना झालं होतं.
झालेला आहे.
हां
आम्ही एकदा अ, लोहगड आणि तिकोना केलं होतं.
हां तिकोना केलेलं. ओके,
त्यानंतर आता तुंगी आणि Korigad.
हां, म्हणजे ते दोन्ही जोड झाले, आता फक्त घनगड राहिलाय आणि Ghangad.
हां, आता कैलासगड घनगड असं असं आमचं planning.
Okay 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 तर मग
ओके, तुम्हाला भेटून आनंद
ठीक आहे.
हा हा, चला ठीक आहे, चला तर मग.
झाला. We will see next time.
थोडंसं जंगलातून चालून पायऱ्यांवरती पायपीट करून आपण वरती पोहोचतो आणि वरती पोहोचल्यावरती आपल्याला लागते ती म्हणजे ही गुफा. इथे पाटी दिलेली आहे गुप्त गुफा करून, पण ॲक्च्युली मला समजलं नाही आहे काय ही गुप्त गुफा आहे ते.
पटापट पटापट.
फसवू नकोस.
नाही खरंच तुम्ही करू शकता.
हो, मला माहित आहे, मी करू शकते. चल तू आता पुढे. काय करते, एनर्जी सेव्ह करते आणि चालते रे पटापट.
हम्म
तुला असं वाटत असेल मी चालत नाही, असं नाही.
नाही नाही, थोडस चालून पुढे आल्यानंतर एक टाकं लागतं, पाणी पिऊ शकतो. हॅलो, I think हे टाकं आतमध्ये खूप खोल खोदलेलं आहे. वरून दिसताना छोटंसं दिसतंय, पण ॲक्च्युली ते आतमध्ये आहे. खूप साऱ्या पायऱ्या चढून झाल्यानंतर आपल्याला दरवाजा लागतो समोर, महादरवाजाच बोलू शकतो आपण. टॉप काढला आणि मी पूर्ण कन्फ्यूज झालो की कुठे जाऊ आणि काय पाहू. इथे खूप काही बघण्यासारखं आहे. आता मला जसं जसं जमेल त्या त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता सध्या आपण महादेवाच्या मंदिरात पाया पडून घेऊया. समोर दिसणारं मंदिर हे महादेवाचं असून इथे तोफ आणि तोफगोळी ठेवले आहेत. आता ह्याला टॉप गाठलं वर. हम्म.
समोर दिसणारा हा पूर्ण तलाव आहे आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण हे तुडुंब भरलेलं असतं. आता इथे पाणी आटल्यामुळे इथे मध्ये गॅप पडलाय, पण हे पूर्ण भरलेलं असते. तलावाची भिंत आहे पूर्ण, बघू शकता, शंकर मंदिराच्या बरोबर मागे. आता आपल्याला ते शेवटचं टोक गाठायचंय. ह्या इथून आपण आता चालायला सुरुवात करणार आहोत तटबंदीवरून आणि ते डायरेक्ट थेट त्या टोकावर, मग तिथून पुन्हा असं ह्या तटबंदीने असं पूर्ण आपल्याला गडाचा लांब सडक असा पूर्ण राऊंड मारायचा आहे. धान्याची कोठार किंवा पाण्याची टाकं असू शकतं. हे पूर्ण आतमध्ये जे कोरलेलं आहे, दिसतंय की नाही माहिती नाही, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही धान्याची कोठार आहेत, असे पूर्ण म्हणजे एक तीन ते चार ठिकाणी कोरलेली आहेत. तिथे इथे पण बघू शकता पायऱ्या आहेत आणि पाणीही आहे आतमध्ये. विस्तार खूप मोठा आहे किल्ल्याचा. इथे गुफा आहे. हो हो हो, तिकडे नको बघू. समोर दिसणारं मंदिर हे कोराई देवीचं मंदिर आहे आणि समोर पाहू शकता ही दीपमाळ आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी खूप दमलेलो आहे अशा रीतीने. <laughs> सुनील भाऊ आणि मी बसलोय जरा निवांतपणे इथे. आपल्या मागे पाहू शकता तोप आहे, मस्तपणे प्रेझेंट केले, बघितलं, खूप सारं छान वाटलं. काम चालू आहे चांगल्या पद्धतीने संवर्धनाचं. तर इकडे बघू शकता, इथे मधीच वाड्याचे अवशेषही आहेत. आणि आत्ता आपल्याला समोर दिसतंय, तुम्हाला नाही मला, कोराई देवीचं मंदिर आहे. तर आता आपल्याला सुनील भाऊ एक्सप्लेन करतील.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण Koraigad या किल्ल्यावर आलेलो आहे. तर मित्रांनो, Koraigad हा किल्ला जर तुम्ही बघायला गेलात तर एका दिवसात करण्यासारखा किल्ला आहे. आणि Koraigad या किल्ल्याचं खास विशेष असं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याची तटबंदी, अभेद्य अशी तटबंदी आपल्याला या किल्ल्यावरती बघायला मिळते, जी चारही बाजूने आहे.
खूप सुंदर
आणि या किल्ल्यावरती आता नवीन तटबंदी बांधणीचं किंवा किल्ल्याची डागडुजी पुरातत्व खात्यातर्फे चालू आहे सध्या.
चालू आहे.
आणि किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला जे प्रथम दर्शनी दरवाजा लागतो तिथून आल्यानंतर आपल्याला एक शंकराचं मंदिर लागतं. आणि किल्ल्यावरती आपल्याला एकूण सहा तोफा लागतात, त्यातील चार तोफा या शंकराचे जे मंदिर आहे तर त्या मंदिरावरती आहेत.
च्या मंदिराजवळ आहेत.
आणि तिथून गेल्यानंतर उजवीकडे आपल्याला एक बुरुज लागतो आणि डावीकडे गेल्यानंतर आपल्याला वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. तर मित्रांनो, वाड्याचे अवशेष जर आपण बघितले तर वाड्याचे अवशेष Koraigad या किल्ल्यावर इतक्या प्रमाणात आहेत की त्याचा विस्तार बघता या किल्ल्यावरती वस्ती फार मोठ्या प्रमाणात होती याचा एक आपल्याला अंदाज बांधता येतो.
तलाव पण खूप मोठा आहे,
आणि बऱ्याच प्रमाणात तलावही आहेत, पाणीसाठाही खूप मोठ्या प्रमाणात पूर्वीही होता आणि आत्ताही आहे.
पाणी साठा.
आणि त्याच्यानंतर वाड्याचे अवशेष बघितल्यानंतर आपल्याला त्याच्यासमोर गेल्यानंतर आपल्याला कोराई देवीचं मंदिर लागतं जुन्या बांधकामातलं. आणि त्याच्यासमोरच आपल्याला एक जुनी दीपमाळही बघायला मिळते. आणि कोराई देवीच्या मंदिरात प्रवेश करताना आपल्याला जो दरवाजा लागतो तर त्या दरवाजावरती आपल्याला नीट निरखून बघितलं तर एक गजलक्ष्मीचं शिल्पही बघायला मिळतं. आणि गजलक्ष्मीचं शिल्प म्हणजे मित्रांनो दोन हत्तींनी दोन हत्ती आपल्या सोंडेतून पाण्याचा वर्षाव गजलक्ष्मीला करत आहेत. आणि ती गजलक्ष्मी कमळावरती आरूढ झालेली आपल्याला बघायला मिळते. तर या कमळावरती आरूढ झालेल्या गजलक्ष्मीला ऐश्वर्य लक्ष्मी असंही म्हणतात. आणि त्याच्याच पाठीमागे आपल्याला एक तोफ बघायला मिळते. आणि Koraigad देवी मंदिराच्या बाजूने एक वाट खाली एक बुरुज आहे, तिकडे जाते. तर त्या त्या बुरुजाकडे गेल्यानंतर आपल्याला जी कोराईगडवर असणारे जी प्रमुख सहा तोफा आहेत त्यातील जी प्रमुख तोप मानली जाते ती लक्ष्मी तोप आपल्याला तिथे गेल्यानंतर बघायला मिळते. आणि ती लक्ष्मी तोप बघितल्यानंतर समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. बुरुज चांगल्या अवस्थेत आहे आणि तिथूनच आपल्याला जी तटबंदी सुरू होते ती आपल्याला थेट Koraigad किल्ल्यावरती जो आपण प्रथम दर्शनी दरवाजावरती प्रवेश करतो त्या किल्ल्यावरती घेऊन जाते आणि पूर्णतः तटबंदीने वेढलेला हा किल्ला आहे. तर मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास बघायला गेले तर किल्ल्यावरती फारसा इतिहास आपल्याला आढळत नाही, पण इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर हे जे किल्ले जिंकले, त्याबरोबरच Korigad हा किल्ला स्वराज्यात आणला. आणि त्याच्यानंतर या किल्ल्यासंदर्भात बऱ्याच चकमकी घडल्या. पंत सचिवांनी सुद्धा हा किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला आणि इसवी सन जवळपास सोळाशे सॉरी अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर असा हा Koraigad किल्ला एका दिवसात पाहण्यासारखा आहे आणि बऱ्याच प्रमाणात अवशेष असलेला हा किल्ला दुर्गभटक्यांचे लक्ष वेधून घेतो. तर मित्रांनो, या किल्ल्याला तुम्ही नक्की भेट द्या. आणि याच्याच बाजूला जवळपास एक सतरा ते वीस किलोमीटर अंतरावर घनगड हा किल्ला आहे. तर तोही एका दिवसात हे दोनही किल्ले करण्यासारखे आहेत. तर तुम्ही आवर्जून त्या दोन्ही किल्ल्यांना भेट द्या.
लक्ष्मी तोफ, गडावरील असलेली सहावी आणि शेवटची तोफ. पायाखाली पण बघ. इकडे मी तुला चालवतो, तू बघ, दोन हाताने धर. हा हो प्रोफेशनल, नीट धरा.
मी
इकडे बघ, पायाखाली बघ.
पाय नाही मी
चल आता मी घेतो. अरे इकडे, मग इकडे ये, चल. नवीन ब्लॉगर भेटलेत मला, बघा धडपडताय. तिथे बघ कोणाला काय दाखवते तू, तिकडे कुठे चालले ते इकडे.
मी माझ्या वागवते.
पहिले त्यावेळी होते म्हणजे खालचं माणूस दिसत पण नव्हतं
दादा,
त्यांना ते.
भूमी दीदी.
हा टेहाळणी बुरुज आणि इथे आपला गड विस्तार पूर्ण संपतो.
हा हा
हा
अजून काय?
अजून काय नाही.
अजून काय माहिती पाहिजे?
हा
एवढे काठी काटे म्हणजे एवढं झाड आहेत आपल्याला टोचतायत.
हा,
तुम्हाला काय नाही वाटत आहे का?
तुला काय वाटतंय?
मला तर टोचतायत.
हो, ओके.
हो
हो, असा हा टेहळणी बुरुज.
मला दाखवून दे ना तोपर्यंत.
लय त्रास दिला ह्या पोरीने. तर आजचा तुम्हा सर्वांना ड्रीम ॲडव्हेंचर टीम सोबत केलेला ट्रेक कसा वाटला, सगळ्यांचं जरा ओपिनियन सांगा.
खूप छान वाटला. घनगडमध्ये घनगड या फोर्टवर जरा वेगळ्या पद्धतीचं चढण होती, तर डिफिकल्ट होता टास्क काही जणांना, पण it was very nice like experience and we wish you dream
adventure.
adventure best of luck and keep growing, keep growing.
Thank you. तर चला मग आजचा आपला प्रवास ड्रीम ॲडव्हेंचर सोबतचा इथेच संपतोय. चला तर मग बाय बाय. जस्ट घनसोलीला उतरलोय आणि सर्वांना एक एक करून सोडलंय आणि आपली गाडीही रवाना झाली. आणि आता आपण रस्ता मार्ग पकडलाय आपल्या घरच्या दिशेने. ॲक्च्युली प्रॉपरली मला व्हिडिओचा एंड करायला भेटला नाही, कारण आपला थोडा गाडीचा टायर पंक्चर झाला होता, मग त्यामुळे तिथे जरा लक्ष द्यावं लागलं, गडबड झाली थोडी. तरी पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. तर मंडळी चला तर मग राम राम. बोल, तुला काय बोलायचं आज, तुझं मत काय आहे, कसं वाटलं आज येऊन तुला?
हा चांगलं, पण दमते बाबा.
हा, बुरुज म्हणजे गोळे मारण्यासाठी आणि हे तिथे मागे लपून हे करायचं, त्या गडावर हल्ला करायचा, प्रोटेक्शन किल्ल्याचं.
त्या गडावरून त्या गडावरून त्या आपण गेलेलो माहितीये, त्या गडावरून.
हा, ओके.
नाव काय होतं त्या गडाचं?
घनगड.
हा घनगड, बरोबर.
भूक लागले काय?
<laughs> मग लागलीच असणार. काय होते त्याच्यामध्ये, लागतीलच आणि सगळ्यांना कुठे गेलं तर ट्रिप वगैरे वर मग पिकनिक भूक लागते पिकनिक वगैरे गेल्यावर.
हा काय? ओके ओके, मला नव्हतं माहिती ग लागते की नाही लागते ते.
तू एवढं मोठं झालं तरी पण नाही त्याला.
हा ना, बघ ना,
मला ना इथे बसून इथे
त्या दीदीला विचारताना दीदीला मार एक टपली मार ना, मला मारायचं म्हणून वाटतं दीदीला.
एवढा मोठा झालो तरी मला नाही माहिती. असं नाही रस्ता शॉर्टकट का ग? नाही ग, मग तू जा मार.
इथे असं त्या साईडला इथे बसून माझं बघत
दीदी व्हिडिओ काढ ना बॅक साईड.
हा, काढतो काढतो.